नमस्कार, मी कल्पना पुन्हा एकदा तुमच्यासाठी वेगळा असा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज आपण आईच्या आवाजामध्ये काही जात्यावरील ओव्या ऐकणार आहोत. सीता मातेसाठी ज्या जात्यावर गायलेल्या ओव्या असतात त्यापैकीच एक ओवी आज आपण आईच्या आवाजामध्ये ऐकणार आहोत. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. चॅनलवर जर नवीन येत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं अगदी फुकट आहे.
माझं नाव कलाबाई सीताराम ऐनर, राहणार अंबड. मी तुम्हाला जात्यावरच्या ओव्या म्हणून दाखवते. सीता चाले ग वनवासा, आडवा गणा गेला वला, आडवा गणा गेला वला, आडवा गणा गेला वला. बाई सीताला सासरवास, बाई सीताला सासरवास, पाप्या गणाने केला, पाप्या गणाने केला. असा कपट रावण, अशी कपट रावण, तुझे कपट भावना, तुझे कपट भावना. असे राम ग नव्हते घरी, असे राम ग नव्हते घरी, गेला सीतेला पावना, गेला सीतेला पावना. राम गेला ग वनवासा, राम गेला ग वनवासा, रस दुहेरी मारुनी, रस दुहेरी मारुनी. बाई कपट रावण अलगरंजान म्हणून, सीता काढिली बाहेरी, सीता काढिली बाहेरी. सीता चाले ग वनवासा, आडवी गणा गेली गाई, आडवी गणा गेली गाई. बाई सीताला सासरवासा, बाई सीताला सासरवासा, पाप्या गणाच्या पायी, पाप्या गणाच्या पायी. बाई सीताला सासरवासा, कवटाच्या ग करोटीत, कवटाच्या ग करोटीत. नाही बघू गयन दिले, नाही बघू गयन दिले, रामवते ग नवतीत, रामवते ग नवतीत. बाई सीतेला सासरवास, बाई सीतेला सासरवास, चारी दरवाजे लावून, चारी दरवाजे लावून. बाई सीताचे माया बाप, बाई सीताचे माया बाप, आले बैरागी वाहून, आले बैरागी वाहून. सीता चाली ग वनवास, सीता चाली ग वनवासा, कुकू कपाळ भरून, कुकू कपाळ भरून, बैरामाला देखिलेने, बैरामाला देखिलेने, आले तर भरून, आले तर भरून. सीता चाली ग वनवासा, सीता चाली ग वनवासा, रतय सीता माईना, रतय सीता माईना, रतय सीता माईना, राम सभेचा येईना, राम सभेचा येईना. सीता चाली ग वनवासा, सीता चाली ग वनवासा, रस येते कुठाला, रतय सीता कुठाला, रतय सीता कुठाला, राम सभेचा उठाला, दया करमोळे लोटला, दया करमोळे लोटला. सीता चाले ग वनवासा, सांगून चाले ग कुळणीला, सांगून चाले ग कुळणीला, सांगून चाले ग कुळणीला, असं पकालिनी पाणी, असं पकालिनी पाणी, राम तुमच्या ग आंघोळीला, राम तुमच्या ग आंघोळीला. सीता चाले ग वनवास, सांगून चाले ग दुबनीला, सांगून चाले ग दुबनीला. ओल्या धोता घराचा पिळा, ओल्या धोता घराचा पिळा, वाळू घाल ग लिमोनीला, वाळू घाल ग लिमोनीला. सीता चाले ग वनवास, सीता चाले ग वनवास, सांगून चाले ग तेलनीला, सांगून चाले ग तेलनीला. आज सव्वा ग शेर तेल, आज सव्वा ग शेर तेल, राम तुमच्या ग समाईला, राम तुमच्या ग समाईला.